गए और आंखों के आगे मोह के बादल से छा गए, क्योंकि वीरों के शिरोमणि सरदार खड़े थे। गुरु द्रोण, दादा भीष्म, कृपाचार्य खड़े थे। लड़ने के लिए सब कोई तैयार थे, पर रणभूमि में तो अपने परिवार खड़े थे। इन सबको देख अर्जुन का दिल दहक गया, फिर हाय उसके मुंह से उस दम निकल गया। इन गुरुजनों पे कैसे मैं वार करूंगा, किस किस का समर भूमि में संहार करूंगा। कांधे तीर कच गांडीव छोड़कर कहने लगा वो मोहन से हाथ जोड़कर, प्रभु, ये राजपाट वैभव मुझे न चाहिए, इस कुल कलंक प्रभु मुझको बचाइए, ये जर जमीन मुझको ना सुवर्ण चाहिए, जो कुल का नाश करे वो धन न चाहिए। रणभूमि में रणभूमि में अर्जुन का जब विचलित हुआ मन, ये देख धनंजय से बोले यूं मधुसूदन। क्या बोले श्री कृष्ण अर्जुन से, पारद सुनो।
सुनो।
ए पारद, बोले श्री कृश्ण अर्जुन से, पारद सुनो, मोह में मन फंसाना नहीं चाहिए। बोले श्री कृष्ण अर्जुन से, पारद सुनो, बोले श्री कृष्ण अर्जुन से, पारद सुनो, मोह में मन फंसाना नहीं चाहिए। वीर हो करके, हाँ वीर हो करके तुमको समर भूमि में पाँव पीछे हटाना नहीं चाहिए। बोल श्री कृष्ण अर्जुन से, पारद सुनो।
हा पहिला अध्याय. बोले श्री कृष्ण पार्थ से, सुनो, मोह में खुद को फंसाना नहीं चाहिए. दोन्हीकडे सेना उभी आहे आणि सेना पाहिल्यानंतर थरकाप उडालेला आहे. अर्जुनच्या हातातून गांडीव शस्त्र गळून पडलेलं आहे. देवाला म्हणतो, देव, अरे ही सेना आहे की अथंग सागर आहे, 11 अक्षौहिणी सेना. अरे हा समंदर आहे हा. असू दे समंदर तर समंदर, अरे पण हे समोर उभे असलेले हे, अरे हा दुर्योधन माझा सख्खा चुलत भाऊ आहे रे. अरे हे द्रोणाचार्य, हे गुरु आहेत माझे, हे कृपाचार्य, हे कुलगुरू आहेत माझे. अरे हे भीष्म पितामह, अरे ज्यांच्या मांडीवर खेळलेलो आहे मी, ज्यांच्या खांद्यावर खेळलेलो आहे मी. अरे श्वेत वस्त्र, श्वेत केश आहे, अरे श्वेत आत्मा आहे ती, श्वेत आत्मा आहे. त्यांनाही पांढरा शुभ्र रंग आवडत होतो, मलाही पांढरा शुभ्र रंग आवडत होता. अरे मी खेळता खेळता पळत जायचो ना, त्यावेळेस माझे कपडे धुळीने माखलेले असायचे. मी पळत जायचो, पितामह पितामह पळत जायचो. हे भीष्म मला काळजाला छातीला लावायचं, छातीला लावायचं. अर्जुन अर्जुन आज माझ्यासमोर उभे आहेत देवा, माझ्यासमोर उभे आहेत, युद्धासाठी उभे आहेत. यांच्यासोबत युद्ध करायला सांगतोस काय मला? अरे असं जीवन नको आहे मला, जे आपल्यांना मारून मला जे भेटेल ना, जी आसन भेटेल ते आसन मला नको आहे. न कांक्षे विजयम कृष्ण न च राज्यम सुखानि च किम नो राजेन गोविंदम किम भोगे जीवितेर्न वा. न कांक्षे विजयम कृष्ण, न कांक्षे, न आकांक्षे, माझी इच्छा नाही आहे. विजयम कृष्ण, मला ह्या युद्धामध्ये विजय भेटावा. न च राज्यम, हे राज्यही नको, हे सुखही मला नको आहे. सुखानि च किम नो राजेन भोगेन, किम नो राजेन गोविंदम किम भोगे जीवितेर्न वा. असं आपल्यांना मारून जे मला राज्य भेटेल, सुख भेटेल, वैभव भेटेल, ते वैभव मला काय करायचं? अरे मी या आसनावर बसल्यानंतर ज्यांना आनंद व्हावा, ज्यांच्यासाठी मला युद्ध करायचे, तेच जर राहिले नाही तर ते वैभव मी काय करणार? वेपतुष्य शरीरे मे रोम हर्षस्य जायते, गांडीवम संसरते हस्ता तच्चैव परिदह्यते. वेपतुच्छ शरीरे मे, माझ्या शरीराचा वर्ण बदलत चाललेला आहे, रोमांच उभे राहिलेले आहे माझ्या अंगावर.